महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाची नागपूर अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. सीमा भागातील समस्या आणि अडचणींवर चर्चा. सीमा प्रश्नावरही कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सहकार्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर अनेक मंत्र्यांची भेट घेतली. यावेळी सीमा भागातील समस्या आणि प्रलंबित प्रश्नांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीमा भागातील अडचणींविषयी माहिती देताना शिष्टमंडळाने सीमा भागातील समन्वयक पद बेळगावच्या जवळीक असलेल्या आमदारांना देण्याची मागणी केली, जेणेकरून समस्यांचं निराकरण सुलभ होईल. तसेच प्रलंबित सीमा प्रश्नावरील कोर्टाच्या कामकाजाला गती देण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी, अशी मागणी समितीने केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेऊन समितीच्या कार्यकर्त्यांनी वैद्यकीय कक्ष आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सीमा भागातील रुग्णांना मिळालेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मराठी बांधवांच्या पाठीशी महाराष्ट्र शासन ठामपणे उभे राहील असं आश्वासन दिलं. आम्ही सीमा भागातील वेदना अनुभवल्या आहेत, त्यामुळे मराठी बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्राधान्याने पावलं उचलली जातील, असंही ते म्हणाले. या बैठकीत सीमा भागातील प्रलंबित प्रश्नावर ठोस चर्चा झाली असून येत्या काळात या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय होईल, असा विश्वास महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.